आपण करतोय सुकट आणि वांग. इथे वांगी कट करून धुवून ठेवलेत. जागेची अडचण आहे, जरा समजून घ्या. समजून घ्या म्हणजे कळलं का? कृपा करून नावं काय ठेवू नका, कारण चाळीतलं घर आहे आणि एवढासाच कट्टा आहे. आता तेल घालूया. आता ह्याच्यात तेल टाकलंय आणि सुकटीला कशी मेन चव असते ना, त्यामुळे जास्त काही घालायची गरज नाही, चवच असते त्याची मूळची. ठीक आहे, लसूण घेते. लसूण मी सोलून ठेवते आयत्या वेळी, मग घाई नाही ना मग. आणि लसूण चेचते बारीक आणि परत ना असं बारीक चिरते सुद्धा लसूण मी. का माहितीये, ती मुलं ना अख्खा लसूण आला ना तो काढतात, त्यामुळे थोडंसं बारीक चिरून घेते. तर आता आपण आधी लसूण घालतोय. ठीक आहे, लसूण लय महाग झालाय ना. कांदा घालते बघा कडेला, हे बघा. तोपर्यंत ना मी आता काय करते, टोमॅटो चिरते. तर असे डाग असेल ना कापून टाकायचे, घ्यायचे नाहीत. हे बघा, असे डाग असेल तर, काही कोणतेही डाग असेल ना कापून टाकायचे स्वच्छ. बघा, जेवणाचं जेवण म्हणजे आपल्या पोटाचा सवाल आहे ना, तर चांगलं व्यवस्थित करून घ्यायचं. सर्दी झाली जरा, समजून घ्या. चला, लसूण तर झालाय, तर कांदा जो गरम होऊ दे. ठीक आहे, कांदा गरम होतोय तोपर्यंत मी ताट आणते वरती झाकण्याचं. हे बघा, हे वरती झाकण्याचं ताट. तर त्याच्यात जरा हे काढते मी, वांगी काढते. तोपर्यंत धुतलेली वांगी काढते. ती 4 वांगी आहेत. असे वांग्याचे तुकडे करून घ्यायचे ना, ते ठेवते. ठीक आहे, इथे जागा नाही ना. आणि मग ह्या पाण्यात आता सुकट धुते मी. सुकट धुवून घ्यायची. तर सुकटी बाजूला ठेवते भिजून, आरामात घ्यायची. आधी हे करूया ना फोडणीचं. तर आता ह्याच्यात टोमॅटो टाकते. चला आता मसाल्यांना सुरुवात करा. हजारो मसाले घालत नाही बसायचं, कारण का माहितीये, सुकटीला एवढी चव असते ना की आपले मेन फक्त ठराविक मसाले घातले ना तरी चालून जातं. तिखट झणझणीत पाहिजे, बरोबर ना?
हे आपलं लाल तिखट आहे, पहिलं घातलं ते काश्मीरी, आता लाल. आणि आपला कोल्हापुरी मसाला असली असली मसाले सच सच कोल्हापुरी मसाले, असली मसाले सच सच कोणते कोल्हापुरी मसाले. आता आपण थोडंसं ना नमक टाकूया, म्हणजे ना ते मीठ टाकलं ना तर जरा पटकन ना नरम होईल ते. हे बघा पटकन ना नरम होऊन जाईल. हे टोमॅटो आहेत ना, नाही तर शिजायचे नाहीत. ताट ठेवते वरती. काल पाणीच नाही आलं कुठे, काय माहिती काय प्रॉब्लेम, पाईपलाईन चालली दुरुस्ती का काय, पण पाणी नाही आलं काल. पण आपलं साठवणुकीचं असतं. आता संध्याकाळी येतं ना, आता बघूया येते काय, आज तरी येईलच. सुकट घेते मी धुवून तोपर्यंत. हे बघा इथे, मग तुम्हाला वाटेल काय करायला गेली ही, तर सुकट आपली धुवून घेते तोपर्यंत. सुकट आधी ना निवडून घ्यायची आपण, खडाबिडा आला नाही पाहिजे. आधी निवडायची, स्वच्छ भाजायची आणि मग धुवून वापरायची. ठीक आहे. बघा आता पाणी सुटले ना ह्याला, छान वास येतो बघा. तर मी प्रथम टाकते वांगी, चालेल, धुवून ठेवलेली वांगी आणि धुवून आणि निवडून निवडून धुवून घेतलेली सुकट. ठीक आहे. लाईट कमी वगैरे येते का, थोडीशी हे आहे, अडचण आहे, पण कसं तुम्ही समजून घेतलं तर. आता हलवून घेते सगळा मसाला ना लागू द्यायला, खालचा वर वरचा खाली असं करून घ्यायचं हळूहळू, नाही तर परत बाहेर उडेल. हे बघा असं ना मस्तपैकी हलवून घ्यायचं.
मसाला लागला पाहिजे ना त्याला सगळा. मग वास तर खूप छान येतोय, आपला एकदम ताजा मसाला आहे. आता हे काय करायचं, चला आता आपण परत आलोय भाजीकडे. हे बघा, थोडा त्या पाण्याला कशी टेस्ट असते ना, हे बघा कसं शिजलंय भरभरीत, मस्त शिजली ना भाजी. थोडा रस्सा असला ना की तोंडी लावला की छान लागते. मी आता भाकरीचा करणार आहे, नक्की बघा तुम्ही, भाकरी बरोबर ना रस्सा थोडा पाहिजेच आणि छान लागतो वांग. तर आता आपण गॅस बंद करूया. हा, तर आता ही झाली आपली सुकट वांग रस्सा भाजी बघा. आणि अशीच करा, खूप टेस्टी लागते, छान लागते. हा, तर आता तुम्ही आमची व्हिडिओ बघितली, तर अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
अरे लाईक शेअर आणि सबस्क्राईब बोलत असतं ना ते.
अरे ते तू बोल, <clears throat> माझं बिघडवलंस ना.
ठीक आहे.
बघितली तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि सई बघा काय बोलते, काय करायचं,
आणि बेलला क्लिक करा.
हा, बेल आयकॉन क्लिक करा. ठीक आहे, चला पुन्हा भेटू आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय. चल चल.
अय, पहिली लाईक शेअर आणि सबस्क्राईब असतं रे.